फडणवीसांचा तो का फडणवीस अजित पवारांचा सांगाव त्याने सांगाव असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे मग तुमचे मंत्री कशा करता गेले तुमच्या ते मंत्री मंत्री कशा करता गेले कोठे वाढीला तुम्ही कशा करता पर्यटन करत होतात हा आपण या आधी काय केलं पर्यटनच केली विरोधी पक्षाचं काम आहे तुम्ही विरोधी पक्षात दबाव आणू नका विरोधी पक्षाने जर हा विषय उचलला नसता संतोष देशमुखचा सोमनाथ सूर्यवंशीचा तर हे दोन्ही खून फरडवीस तुमच्या गृह खात्यानं पचवले असते आणि ठेकर दिले असते बीड मधली जी परिस्थिती आहे संवेदनशील म्हणलेलं आहे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत की आहेत अनेकांकडे शस्त्रांचे परवाने आहेत आहे वेळेस हे सगळं घडल्यानंतर सगळ्यात आधी बीड मधल्या मधले सगळे शस्त्र परवाने रद्द केले पाहिजेत तात्काळ आणि शस्त्र जमा केली पाहिजे बीड मध्ये माझ्या माहितीनुसार पंधराशेच्या वर शस्त्र परवाने आहेत परळीतच आणि त्याही पेक्षा सात ते आठ हजार बेकायदार बेकायदा शस्त्र तिथे आलेले आहेत आणि ही सर्व शस्त्र नेपाळ आणि बिहारमधून आणलेली आहेत आणि त्या शस्त्रांचा वापर करून मंत्रिमंडळात असलेले फडणवीसांचे जे सहकारी आहेत त्यांच्या टोळ्या दहशतवाद निर्माण करतात हे अगदी फडणवीसांनी मान्य करावं आणि स्वीकारावं खरं म्हणजे मी कालही म्हणालो राज्य घटनेमध्ये तशी तरतूद नाही राज्यघटनेत तशी तरतूद नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं नाहीतर बीड कल्याण अंबरनाथ ही फिट केस आहे अशा प्रकारचं राष्ट्रपती शासन लावण्यासाठी इतका भयंकर अत्याचार हा शोषण दहशतवाद या दोन ठिकाणी सुरू आहे आणि महाराष्ट्राची प्रतिमा या दोन जिल्ह्यांमुळे अत्यंत मलिन होते आहे हे देवेंद्रजीना कळलं पाहिजे कारण ते राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे सगळ्यांचं रक्षण करण्याची मी मगाशी आकडा सांगितली अडतीसपेक्षा जास्त लाडक्या बहिणीचं कुंकू ज्या पद्धतीनं पुसलं गेलंय हत्या करून देवेंद्रजींना नाही माहीत नाही गृहमंत्री बाकी त्यांना सगळं माहीत असतं आमचे फोन टॅप करतात आमचे फोन टॅप करतात करता, आमच्या मागे हेर लावतात हा सगळं करतात ना आमची माहिती घेतात विरोधकांची आमचे पक्ष फोडतात देशांतर करून फिरतात देवेंद्रजींनी व्यक्षांतर करून परळीमध्ये फिरावं धनंजय मुंडेंना कोणाचा राजकीय आशे वाटवा फडणवीसांचा तो का फडणवीस अजित पवारांचा त्याने सांगावं हे त्यांनी सांगावं असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे मी नैतिकतेचा प्रश्न काढतो देवेंद्र फडणवीस आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंड्यांचा राजीनामा घेतला पाहिजे मुंड्यांचाच नाही तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे हे मी अत्यंत हिमतींना धाडसानं सांगतो त्याची किंमत मला मोजावी लागेल मला माहिती आहे काय चाललं आहे राज्या राज्यामध्ये हे राज्य तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन चाललेलं आहे काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हे दिसत नाही अमित नाही दिसत नाही कोणत्या प्रकारचं राज्य आहे शिवाजी महाराजांचं नाव सांग सांगतोय ना आम्ही इथे असं राज्य चालतं का महाराष्ट्र राज्य कधी असा प्रकारे चाललं होतं का हा तुम्ही आम्हाला सांगताय ना खपवून घेणार नाही किती मोठा गुन्हेगार असू द्या मग आता हे कोण आहेत तुमचे कोण आहेत लाडके भाऊ आहेत जावं आहेत सांगा ना कोण आहेत तुमचे हे तुमचे एजंट आहेत फक्त निवडून येण्याची क्षमता आहे दहशतीच्या बळावर किमान एकशे अठरा बुथवर धनंजय मुंडे यांनी मतदान होऊ दिलेलं नाही हे तुम्हाला माहिती आहे का व्हिडिओ आहे परळी विधानसभा मतदारसंघातल्या एकशे अठरा बुथवर मतदान होऊ दिलेलं नाहीये मतदारांना दहशतीनं बंदुका दाखवून पळवून लावलेलं आहे हे देवेंद्र फडणवीसांना दिसलं नाही निवडणूक आयोगाला दिसलं नाही असल्या चुथ्या निवडणूक आयोग हा आम्हाला अक्कल शिकवतोय का आमचा नियम लादतोय एकशे अठरा ठिकाणी आणि हेच यालाच अर्बन नक्षलवाद म्हणतात देवेंद्र फडणवीस लक्षात घ्या मतदान जिथे करू दिलं जात नाही लोकांना रोखलं जातं तो अर्बन नक्षलवादाचाच प्रकार असतो आणि परळी हे त्याचं उदाहरण आहे आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा प्रकारे मतदान होऊ दिलं नाही तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही अर्बन नक्षलवाद्यांचे नेते आहात तुम्ही कमांडर आहात अर्बन नक्षलवाद्याचे तुम्हाला दुसऱ्यांवरती बोट दाखवायचा अधिकार नाही अर्बन नक्षलवाद या राज्यात जर कोणी पोसत असेल तर ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भारतीय जनता पक्ष पोचतो आणखी एक विषय आहे की आज मुंबई उद्धव ठाकरे बैठका तर तीन दिवस बैठका असणार आहेत मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या असं म्हटलं जाते की शिवसेना युनिटी महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागते नक्कीच का लागू आहे महानगरपालिका म्हणजे मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक घेतील की नाही याच्याविषयी अद्याप शंका आहे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आहे पण उरलेल्या तेरा मध्ये कधी निवडणुका होतील आणि एक राजकीय पक्ष म्हणून संघटन म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी पक्षप्रमुखांनी त्या संदर्भातल्या जिल्हावार महापालिकेच्या संदर्भात बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे त्यात मुंबई सुद्धा दिल्लीत आज एनडीएची बैठक कालपासून सुरू झाली आहे आजही आ, कसली एनडीए एनडीए कसली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचे बॉस आहेत ते आमच्या वेळेला आमचे बॉस माननीय बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे होते आम्हाला मुंबईतच भेटावं लागायचं रोज भेटतो आम्ही त्यांचे बॉस दिल्लीत आहे आम्ही म्हणायचो दिल्लीचेही तक्त राखितो महाराष्ट्र माझा आता दिल्ली पुढे झुकणार हा महाराष्ट्र आम्ही पाहतोय दारात दिल्लीच्या काली हाँ, दिल्ली च तख्त तो मराठिया ने फोड़े आता यहाँ ना फोड़ता बोलिए हो गया हिंदी में बोलिए पूरे महाराष्ट्र की लॉ एंड ऑर्डर ऐसी बन गई है कि मुझे लगता है यूनाइटेड नेशन के ह्यूमन राइट का जो विंग है उसको हमें बताना पड़ेगा कि आप महाराष्ट्र में दखल अंदाजी करो इसलिए कि आपने देखा होगा पूरे ठाणे जिले में ठाणे डिस्ट्रिक्ट में जो मुख्यमंत्री का गृह जिला है जहाँ मुख्यमंत्री का बेटा सांसद है और जब से ये सांसद बना है तब से उनके इलाके में इस प्रकार की घटनाएं वारदातें बढ़ गई है रेप हत्या बलात्कार ये अक्षय सिंह शिंदे का हो गया लोग सड़क पर आ गए तो चुनाव था चुनाव से पहले उनको एनकाउंटर कर दिया अब दूसरा एक है कोई तो विशाल गौड़ी उसने उस लड़की पर रेप किया उसकी हत्या कर दी ये घटना है बार बार मुख्यमंत्री के बेटे के क्षेत्र में ही हो रही है क्योंकि उनको पॉलिटिकल प्रोटेक्शन है सबको चाहे फिरौती हो चाहे अपहरण हो चाहे हत्या हो चाहे धमकी हो लॉ एंड ऑर्डर थाने में नहीं है वैसे बीड़ में भी नहीं है भीड़ में तो पूरी तरह से खत्म अब तक अड़तीस हत्याएं वहां हुई है देवेंद्र भाऊ फडणवीस अपने आप को लाडला भाई कहता है ना मैं लाडला लाडली बहनों का लाडला भाई देवा भाऊ मैं उनको बताना चाहता हूँ आपके मंत्रिमंडल में जो आपके साथ बैठते हैं उनके जिले में अब तक 38 हत्याएं हुई है 38 खुलेआम और उनकी जो विधवाएं हैं क्या वो तो आपकी लाडली बहन नहीं है